देशात द्वेष पसरवणाऱ्यांवर गुन्हे दाखल करा.
त्या भगवान येशू ख्रिस्ताच्या धड्यामध्ये असं म्हटलेलं होतं.
ख्रिश्चन धर्मियांचा निषेध महामोर्चा. Dhule साक्री प्रतिनिधी. देशात सध्या ख्रिश्चन समाजाच्या विरोधात द्वेषपूर्ण वातावरण पसरवले जात असून धार्मिक तेढ निर्माण करणाऱ्या शक्तींविरोधात
की त्यांना ज्या लोकांनी
बोलो येशू मसीह की.
कारवाई व्हावी, या मागणीसाठी साक्री शहरात आज अभूतपूर्व असा निषेध महामोर्चा काढण्यात आला.
एवढाच आवाज या- आवाज यायला पाहिजे का परळकर आहे ना पळायला पाहिजे.
साक्रीत जोसेफ मलबार यांच्या नेतृत्वात हजारो ख्रिश्चन बांधव आणि विविध संघटनांचे पदाधिकारी व नागरिक या आंदोलनात सहभागी झाले होते.
बोलो येशू मसीह की.
आम मेंढ्या चारत आम्ही बकऱ्या चारत, तो मेंढ्या चारत, एवढाच फरक.
मागण्यांचा जोरदार पवित्रा. या महामोर्चाच्या माध्यमातून केंद्र सरकार आणि संबंधित प्रशासनाकडे स्पष्ट मागण्या मांडण्यात आल्या.
परत सकाळी एवढं सांगा.
यामध्ये ख्रिश्चन समाजावर होत असलेले अत्याचार थांबवावेत, खोट्या आरोपांखाली ख्रिश्चन धर्मगुरूंना त्रास देणाऱ्या व्यक्तींवर तत्काळ गुन्हे दाखल करावेत, संविधानातील धार्मिक स्वातंत्र्याचा आदर राखावा, चर्च व ख्रिश्चन संस्थांवर होणाऱ्या हल्ल्यांना लगाम घालावा, विविध माध्यमातून ख्रिश्चन धर्माच्या विरोधात द्वेष निर्माण करणाऱ्या प्रवृत्तीवर कारवाई व्हावी. हजारोंच्या उपस्थितीत सामुदायिक ऐक्य. या महामोर्चात साक्री व परिसरातील विविध ख्रिश्चन संप्रदायांचे प्रतिनिधी, राजकीय नेते, सामाजिक संघटना, महिला, युवा, वृद्ध यांचा मोठा सहभाग होता. हातात संविधान, बायबल, तिरंगा व निषेधाचे फलक घेऊन हजारो कार्यकर्ते रस्त्यावर उतरले. संविधान वाचवा, लोकशाही वाचवा, धर्मनिरपेक्षता टिकवा, द्वेष नाही, प्रेम हवा अशा घोषणा देत शांततामय पद्धतीने मोर्चा काढण्यात आला.
त्या भगवान येशू ख्रिस्ताच्या धड्यामध्ये असं म्हटलेलं होतं की त्यांना ज्या लोकांनी
प्रमुख नेत्यांचे विचार.
जे नंदुरबारचे यांनीही पत्र देऊन यांनी आपल्याला समाजाला पाठिंबा दिलेला आहे.
मोर्चादरम्यान आयोजित सभेत विविध ख्रिश्चन धर्मगुरूंनी आणि सामाजिक कार्यकर्त्यांनी भाषणे केली.
तुम्ही कोणीही घाबरू नका.
जोसेफ मलबार यांनी सांगितले की धर्म हे मानवी मूल्यांचे प्रतीक आहे, त्याचा वापर द्वेष पसरवण्यासाठी करू नका.
घायचा कोणाला?
जर सरकार आमच्या मागण्यांकडे दुर्लक्ष करणार असेल तर आंदोलन अधिक तीव्र करू. या मोर्चात अनेक पक्षातील नेते, सामाजिक कार्यकर्ते, विविध संघटना यांचा सहभाग होता. या मोर्चात राज्यभरातून अनेक मान्यवर उपस्थित होते. त्यात प्रमुख मान्यवर म्हणून जोसेफ अण्णा मालबारी, शरद पाटील माजी आमदार धुळे ग्रामीण, माजी आमदार डी एस अहिरे साक्री, तसेच काही सामाजिक कार्यकर्ते उपस्थित होते. त्यात योगेश भाऊ, दानियल शिंदे, रतनजी गावित, ईश्वर गावित, बायसू गावित, विष्णू गावित, जेतीलाल गावित, मगन मावची, राजू गावित, विजय गावित, अरविंद वळवी, दासू गावित, लतीफ गावित, परशु गावित, विवू कोकणी, वंत्या गावित, ठाकूर मावची, चेमा गावित यांच्यासह अनेक सामाजिक व राजकीय नेते, कार्यकर्ते सहभागी झाले.